नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अक्कलकोट तालुका युवक काँग्रेस(आय) अध्यक्षपदी निशांत कवडे यांची निवड. अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित भव्य कार्यकर्ता मेळाव्यास निशांत दयानंद कवडे यांची अक्कलकोट तालुका युवक काँग्रेस(आय) अध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रियदर्शिनी सांस्कृतिक भवन येथे पार पडलेल्या या मेळाव्यास माजी मंत्री बंटी सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार विशाल पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. काँग्रेस कमिटीच्या शिफारसीनुसार आणि त्यांच्या आजवरच्या सामाजिक योगदानाची दखल घेत निशांत दयानंद कवडे यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यकर्ते हीच पक्षाची खरी ताकद असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी तालुका काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन महादेवराव पाटील आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांचे विशेष योगदान लाभले. याप्रसंगी मंचावर माजी नगराध्यक्ष सुवर्णा मलगोंडा, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, अशफाक बळोरगी, संजय गायकवाड, आनंद बुक्कानरे, प्रकाश पाटील, सुनील खवळे यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.